नमस्कार. एका आघाडीच्या अभिनेत्याने राहत्या घरात गळफास घेत आयुष्य संपवल्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते आसिफ बसरा यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी मॅक्लोडगंजमधील जोगीवाडा रोडवर असलेल्या एका कॅफेजवळ आत्महत्या केली आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत Black Friday, Parzania, Once Upon a Time in Mumbai, Jab We Met, Kai Po Che, Krrish तीन, एक विलन, हिचकी अशा अनेक चित्रपटात काम केले होते. एवढंच नाही तर ॲमेझॉन प्राईमच्या वेबसिरीज पाताललोकमध्येही ते झळकलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते प्रचंड तणावाखाली असल्याचे बोललं जात आहे. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहत्यांना मोठा धक्का बसला असून सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेते आसिफ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.